तुम्ही भारताचे नागरिक आहात हे कसं काय सिद्ध कराल? हो, अगदी सरळ, सोपा आणि रोजच्या रोज वापरला जाणारा प्रश्न, ज्याचं उत्तर अनेकांना माहितीच नसतं. आज आपण ज्या देशामध्ये जन्मलो, जिथे राहत आहोत, मतदान करतो, जिथे आपण काम करतो, हे कायदेशीररित्या कसं काय सिद्ध करायचं? बहुतेक जण लगेच म्हणतील, माझ्याकडे तर आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, वोटर I D card आहे. पण तुमचा विश्वास बसणार नाही, ही तीनही कागदपत्र तुमच्या नागरिकत्वाचा पुरावा नाही. आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण नागरिकत्व हे फक्त कागदावरचे शब्द नाही. नागरिकत्व म्हणजे तुमची ओळख, तुमचा हक्क, तुमचे अधिकार आणि तुमचं देशासोबत असलेलं नातं सिद्ध करतं. त्यामुळेच आज आपण नागरिकत्व म्हणजे काय, ते सिद्ध करण्यासाठी कोणकोणते कायदे आहेत आणि खरे पुरावे कोणते, हे सगळं समजून घेणार आहोत. सुरुवात करूया एका मूलभूत प्रश्नापासून. नागरिकत्व, Citizenship म्हणजे नेमकं काय? नागरिकत्व म्हणजे एखाद्या देशाशी असलेलं तुमचं नातं, ज्यामुळे त्या त्या देशामध्ये तुम्हाला काही मूलभूत अधिकार मिळतात, जसे की मतदानाचा अधिकार, मालमत्ता खरेदी विक्रीचा अधिकार, शिक्षण, सरकारी योजना, सरकारकडून मिळणारी सुरक्षा, कायदेशीर संरक्षण आणि त्यासोबतच काही कर्तव्यसुद्धा, कर भरणे, कायद्याचं पालन करणे, देशाच्या मूल्यांचा आदर करणे. भारत देशामध्ये नागरिकत्वाबाबतचा मुख्य कायदा म्हणजे Citizenship Act nineteen fifty five, नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न. हा कायदा सांगतो की कोणाला नागरिकत्व मिळू शकते, कधी मिळेल, कशामुळे मिळेल आणि कोणत्या परिस्थितीमध्ये असं नागरिकत्व हे रद्दसुद्धा केलं जाऊ शकतं. या कायद्यानुसार भारतामध्ये नागरिक होण्यासाठी पाच प्रमुख मार्ग आहेत. पहिला जन्मामुळे, दुसरा वंशामुळे, तिसरा नोंदणीद्वारे, चौथा नैसर्गिकरणाद्वारे आणि पाचवा प्रदेशाच्या विलिनीकरणाद्वारे. यासोबतच भारतीय संविधानामध्ये सुद्धा नागरिकत्वासाठी काही तरतुदी आहेत, जसे कलम पाच नऊ, संविधान लागू झाल्याच्या काळातील नागरिकत्व कसं ठरवलं जाईल, म्हणजे संविधान लागू झाल्याच्या वेळी कोण नागरिक होईल ते ठरवते. कलम दहा सांगतो नागरिकत्वावरील अधिकारांचे संरक्षण आणि कलम अकरा संसदेला नागरिकत्वावर कायदे करण्याचा अधिकार. म्हणजेच संविधानाची चौकट आणि Citizenship ॲक्ट हे एकत्र येऊन भारतातील नागरिकत्वाची रचना तयार होते. आता हे सांगण्याचं कारण म्हणजे अलीकडेच बॉम्बे हायकोर्टाने एका केसमध्ये असं सांगितलं आहे की आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा वोटर I D card हे तुमचा फक्त ओळखीचा पुरावा आहे, ते तुमचं नागरिकत्व सिद्ध करत नाही. या खटल्यामध्ये आरोपी हा बांगलादेशचा रहिवासी असून तो भारतामध्ये बेकायदेशीरपणे राहत असल्याचा त्याच्यावर आरोप होता. आरोपीकडे आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, वोटर I D card आहे आणि हेच सगळे कागदपत्र त्याने भारतातील त्याचं नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी कोर्टामध्ये सादर केले. पण न्यायालयाने स्पष्ट सांगितले की आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा वोटर I D आहे म्हणून कोणीही व्यक्ती ही भारताचा नागरिक असल्याचे सिद्ध होत नाही. आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा वोटर I D card ही काही ठराविक सर्व्हिसेस देण्यासाठी, ठराविक सेवांचा लाभ घेण्यासाठी वापरली जाणारी कागदपत्रे आहेत, नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी नाही.
Aadhaar कार्डचा वापर सरकारच्या सेवा मिळवण्यासाठी केला जातो, पॅन कार्ड कर वित्तीय व्यवहारांसाठी, तर वोटर I D card मतदानासाठी. पण यापैकी कुठलाही कागद हा नागरिकत्व सिद्ध करत नाही. म्हणूनच कोर्टाने सांगितले आहे की नागरिकत्व तुमचं भारतीय सिटिझनशिप प्रूफ करण्यासाठी काही वेगळे कागदपत्र आहेत, वेगळे पुरावे आहेत. तर मग आता भारतीय नागरिकत्व सिद्ध करणारे पुरावे नेमके कोणते? सरकारी नोंदीनुसार नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी जन्माचे अधिकृत प्रमाणपत्र, बर्थ सर्टिफिकेट, स्थानिक नगरपालिका किंवा ग्रामपंचायत नोंदणीकृत जन्माचा दाखला, पालकांचे नागरिकत्व पुरावे, जर पालक भारतीय नागरिक असतील तर त्यांची डॉक्युमेंट्स महत्त्वाची ठरतात. पासपोर्ट, इंडियन पासपोर्ट, भारतीय पासपोर्ट हे सर्वात प्रमुख नागरिकत्वाचा पुरावा समजले जाते. नॅचरलायझेशन किंवा रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र, ज्या व्यक्तींना नंतर भारतीय नागरिकत्व दिले जाते त्यांच्यासाठी हे कायदेशीर दस्तऐवज आहेत. जमीन नोंदी किंवा शाळेचे दाखले पूरक पुरावा, जिथे सातबारा उतारा, आर टी सी, शाळा कॉलेजचे दाखले नागरिकत्वाच्या दाव्याला पूरक मदत करतात. आता यापैकी फक्त एकच कागदपत्र तपासले जातील असं नाही. नागरिकत्व परिस्थितीनुसार अनेक पुरावे एकत्रित करून ते तपासले जातात. तर मित्रांनो, नागरिकत्व म्हणजे फक्त एक कागद नाही, तो तुमचा देशाशी असलेला दर्जा, ओळख आणि सुरक्षितता आहे. Aadhaar, Pan, voter I D असले तरी ते कागदपत्र तुमचं नागरिकत्व सिद्ध करत नाही. म्हणूनच हा मुद्दा जाणून घेणं प्रत्येक भारतीयासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. तर कमेंट करून सांगा, तुम्हाला याआधी या गोष्टींची माहिती होती का की पॅन कार्ड, आधार कार्ड आणि वोटर I D card हे नागरिकत्व सिद्ध करणारे, सिटिझनशिप सिद्ध करणारे डॉक्युमेंट्स नाहीत? कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.